नमस्कार मित्रांनो, तुम्ही कधी तुमच्या फोनमध्ये काढलेले किंवा स्कॅन केलेले डॉक्युमेंटचे फोटो एकाच फाईलमध्ये सेव्ह करण्याचा प्रयत्न केलाय का? म्हणजे तुमच्याकडे चार पाच इमेजेस आहेत आणि तुम्हाला त्या एकाच पीडीएफ फाईलमध्ये कन्व्हर्ट करायचे आहेत. हे खूप सोपं आहे, पण बऱ्याच लोकांना माहित नसतं की हे कसं करायचं. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जेपीजी फाईलला पीडीएफ मध्ये काही सेकंदात एकदम फ्री मध्ये कन्व्हर्ट कसे करायचे याची सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. तर चला व्हिडिओ सुरू करूया. जेपीजी फाईलला पीडीएफ मध्ये कन्व्हर्ट करण्यासाठी आपल्याला कोणत्याही मोठ्या सॉफ्टवेअरची गरज नाही. अनेक वेबसाईट्स ही सेवा मोफत देतात. आज मी तुम्हाला अशाच एका लोकप्रिय वेबसाईटचा वापर करून दाखवणार आहे, ती म्हणजे I love PDF. तर सर्वात आधी तुमच्या मोबाईल किंवा कॉम्प्युटरमध्ये असणारा कोणताही इंटरनेट ब्राउझर ओपन करा आणि त्यामध्ये गुगल ओपन करा आणि गुगलवर JPEG to PDF असं सर्च करा. सर्च केल्यावर सर्च रिझल्ट मध्ये सर्वात वरती तुम्हाला I love P D F website link दिसेल, तर त्यावर क्लिक करा किंवा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या या वेबसाईटच्या लिंकवर क्लिक करा. तुम्ही डायरेक्ट या I love P D F dot com या वेबसाईट वरती याल. वेबसाईट ओपन झाल्यावर तुम्हाला अनेक ऑप्शन पाहायला मिळतील. त्यामध्ये तुम्हाला जेपीजी to PDF असा एक ऑप्शन पाहायला मिळेल, तर त्यावर तुम्हाला क्लिक करायचंय. क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर एक मोठा लाल रंगाचा सिलेक्ट जेपीजी इमेजेस असा एक ऑप्शन दिसेल, तर त्यावर तुम्हाला क्लिक करायचंय. क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला ज्या जेपीजी इमेजेस पीडीएफ मध्ये कन्व्हर्ट करायचे आहेत त्या इमेजेस तुमच्या गॅलरी मधून किंवा कॉम्प्युटर मधून सिलेक्ट करा. तुम्ही एकाच वेळी अनेक इमेजेस सिलेक्ट करू शकता. इमेजेस सिलेक्ट केल्यावर त्या स्क्रीनवर दिसतील. तुम्ही त्यांची क्रमवारी म्हणजे ऑर्डर बदलू शकता. तुम्हाला जी इमेजेस पहिल्या पानावर हवी असेल ती ड्रॅग करून पुढे किंवा मागे ठेवू शकता. एकदा सर्व इमेजेस सिलेक्ट केल्यावर आणि त्यांची क्रमवारी ठरवल्यावर उजव्या बाजूला खाली कन्व्हर्ट टू पीडीएफ असा एक ऑप्शन दिसेल, तर त्यावर क्लिक करा. क्लिक करताच काही सेकंदातच तुमची पीडीएफ फाईल तयार होईल. आता तुम्ही ती डाउनलोड पीडीएफ या बटनवर क्लिक करून डाउनलोड करून घेऊ शकता. डाउनलोड केलेली ही पीडीएफ फाईल तुम्ही ईमेल, व्हॉट्सअप किंवा इतर कोणत्याही ॲपवर तुम्ही सहज शेअर करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही कोणत्याही जेपीजी किंवा जेपीजी फॉर्मॅटमध्ये असलेल्या कोणत्याही फोटो, डॉक्युमेंट्स किंवा आयडी कार्ड्स इमेजला पीडीएफ मध्ये कन्व्हर्ट करून घेऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच आणखी माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.